तर इकडे पुणे पदवीधर मतदारसंघ आणि शिक्षक मतदारसंघासाठी निवडणूक प्रशासनानं पूर्ण तयारी केलेली आहे. आज रात्री बारा नंतर मतदान केंद्रापासून शंभर मीटर परिसरात प्रतिबंधात्मक आदेश जारी केले जाणार आहेत. दरम्यान पुण्यामध्ये नेमकी काय तयारी सुरू आहे तेही पाहूयात. पदवीधरसाठी Pune सज्ज झालेलं आहे. पुणे पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघामध्ये पाच जिल्हे आहेत. पदवीधर मतदारसंघामध्ये बासष्ट उमेदवार आहेत. शिक्षक मतदारसंघामध्ये एकूण पस्तीस उमेदवार आहेत. Pune जिल्ह्यामध्ये एकूण दोनशे बत्तीस मतदान केंद्र तयार करण्यात आली आहेत. तर Pune शहरामध्ये एक आणि तीन डिसेंबरला हा ड्राय डे असणार आहे. मतदान केंद्रावरती वैद्यकीय अधिकारी सुद्धा सज्ज राहणार आहेत. कोविडची परिस्थिती लक्षात घेता कोविड पॉझिटिव्ह मतदाराला सुद्धा मतदान करता येणार आहे. तो मतदानाचा हक्क बजावू शकणार आहे. Pune पदवीधर मतदारसंघामध्ये संग्राम देशमुख भाजपचे, अरुण लाड हे राष्ट्रवादीकडून, तर मनसेच्या रुपाली पाटील आणि जनता दल सेक्युलरचे शरद पाटील अशी लढत पाहायला मिळणार आहे.